नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नागपूर जिल्ह्यामधील नागपूर साऊथ वेस्ट मतदारसंघ. हा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला आहे मित्रांनो. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून हा मतदारसंघ चर्चेला राहिला, कारण मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचा सुद्धा पराभव नागपूरमधून आपण करू. मित्रांनो, त्याबद्दल आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबान, आपण पाहत आहोत appa twenty four Maharashtra. मित्रांनो, वयाच्या बावीसाव्या वर्षी नगरसेवक, वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी नागपूर सारख्या सिटीचे महापौर आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्र या प्रदेशाचे मुख्यमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस यांचा हा मतदारसंघ आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे तो मतदारसंघ निर्माण झाल्यापासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सलग तीन निवडणुका त्या ठिकाणी ते निवडून येत आहेत मित्रांनो. त्यामुळे साहजिकच देवेंद्र फडणवीस यांचा हा बालेकिल्ला आहे. राजकीय पार्श्वभूमी पार्श्वभूमी जर पाहायची झाली तर नागपूर दक्षिण वेस्ट मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उमेदवार असणारे आशिष दे देशमुख हे सुद्धा सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत मित्रांनो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी कितीही आव्हान दिले तर हा मतदारसंघ किंवा हा बालेकिल्ला कधीही ढासळणार ढासळणार नाही मित्रांनो. कारण दोन हजार एकोणीसचा विरोधी पक्ष चा उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आहे. तर देवेंद्र फडणवीस यांचे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस निवडणुकीमध्ये विजयाचं जर गणित पाहिलं गेलं, जर मार्जिन जर पाहिलं गेलं, जवळपास पन्नास ते पंचावन्न हजाराच्या लीडचं मार्जिन मित्रांनो त्या मतदारसंघामधून देवेंद्र फडणवीस यांना मिळत आहे मित्रांनो. जर मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान दिले असेल तरी सुद्धा त्या मतदारसंघामधून सामाजिक जर बाजू जर बघितली गेली तरी सुद्धा आशिष देशमुख हे ओबीसी समाजामधून येतात, देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजामधून येतात. नागपूर साऊथ वेस्ट मतदारसंघ हा ब्राह्मण असेल, ओबीसी असेल, दलित असेल आणि मराठा समाज या मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे मित्रांनो.
त्यामुळे सहजासहजी हा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस हे सोडणार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मुरब्बी नेतृत्व म्हणून सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणून ओळखले जातात. असे असताना मनोज जरांगे पाटील यांनी किती आव्हान दिले तर तो मतदारसंघ अबाधित राहू शकतो मित्रांनो. मित्रांनो, परंतु त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच देवेंद्र फडणवीस यांचा पराभव होऊ शकतो का? दुसरी एक शक्यता अशी आहे की अशी आहे की त्या मतदारसंघामधून दोन हजार चोवीसचे उमेदवार हे अनिल पाटील त्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाकडून असतील मित्रांनो, आणि भारतीय जनता पक्षाच्या गटाकडून देवेंद्र फडणवीस, म्हणजेच याचा अर्थ काय? आधीचे गृहमंत्री आणि आत्ताचे गृहमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे आजी माजी गृहमंत्र्यांची निवडणूक त्या मतदारसंघामधून होणार आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये अशी निवडणूक कदाचित झाली नसेल, परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक आजी माजी गृहमंत्र्यांच्या विरोधात नागपूर साऊथ वेस्टर्न मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच देवेंद्र फडणवीस पराभूत होतील का? का मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला देवेंद्र फडणवीस प्रति आव्हान देऊन जास्तीत जास्त मतांनी त्या ठिकाणी निवडून येतील? त्याबद्दल आपले मत व्यक्त करा. जर आपलं जर चॅनल आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.